हे गडचिरोली जिल्ह्यातील लखमापूर बोरी नावाचं गाव आहे, चामोर्शी तालुक्यातील. इथे एकही बौद्धांचं घर नाही. बघा, इथं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं लिहिलेलं आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. इथे बौद्धांचं एकही घर नसताना सुद्धा इथे भीमजयंती 2024 पासून मोठ्या उत्साहात आणि थाटात साजरी करतात.
DHYAS SAMTECHA या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. आज या लखमापूर बोरी इथे DHYAS SAMTECHA या यूट्यूब चॅनलमार्फत मी इथे पोहोचलो आहे. या गावाचं वैशिष्ट्य असं आहे, या गावामध्ये एकही बौद्ध घर नाही आहे. बौद्धांचं घर एकही नसताना या गावामध्ये 2 वर्षापासून भीमजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तर चला, इथे जे भीमजयंती बौद्ध नसताना सुद्धा साजरी होत आहे, तर इथल्या लोकांशी हितगुज करावं आणि माहिती जाणून घ्यावी याकरता मी इथं आलो आहे. तर हे समाजाचे आहेत अध्यक्ष. भाऊ, आपला परिचय द्या.
मी नितेश लोकनाथ बोलीवार, राहणार लखमापूर बोरी, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली.
तर इथे केव्हापासून भीमजयंती साजरी होत आहे?
2024 पासून.
तुमच्या गावामध्ये एकही बौद्ध घर नाही आहे?
नाही.
नाही का? 2024 पासून भीमजयंती साजरी होत आहे. म्हणजे किती घर आहेत तुमचे? भीमजयंती साजरी किती लोक मिळून करता?
जेमतेम 15-20 घर आहे.
15-20 घरं मिळून भीमजयंती साजरी करता. इथूनच वसुली करून वर्गणी करून करता की बाहेरून कुठून वर्गणी सुद्धा करता?
नाही नाही, आमच्या
नाही. आणि अच्छा, म्हणजे स्वतः वर्गणी करून.
स्वतःच्या.
आणि हा झेंडा बिंडा केव्हापासून लावला तुम्ही इथे? आता बाबासाहेबांचा फोटो असलेला झेंडा छान फडकताय.
गेल्या वर्षी.
हा, गेल्या वर्षीपासून.
हां.
हो का? तर मग आता तुम्ही बाबासाहेबांचं अनुकरण, म्हणजे बाबासाहेबांच्या विचाराचं अनुकरण करून बाबासाहेबांच्या विचारावर चालत आहात.
हां.
मग बाकी सर्व देवधर्म किंवा रूढी परंपरा, अंधश्रद्धा याबद्दल काय मत तुमचं?
हां.
म्हणजे पाळता आता जुनं की ते सर्व बंद केलं तुम्ही?
नाही नाही, बंद.
बंद केलं.
सर्व बंद केलं.
हां.
म्हणजे आता जुनी रूढी परंपरा या सर्व बंद केल्यात.
हां.
म्हणजे याला प्रेरणा देणारं कोण? म्हणजे ही जयंती साजरी करण्यासाठी तुम्हाला असं कोणी सांगितलं, कोणी प्रेरणा दिली?
तसं काही नाही, आम्ही तिघे चौघं मुलं बसलो होतो.
हा
कुठेतरी आपला समाज मागा असा आम्हाला निदर्शनास आला, तर आम्ही विचार केला का बा यावर्षी आपण करायचा आणि समाजाला संघटित करण्याचं काम करायचं.
हा हा हा, म्हणजे बाबासाहेबांच्या विचारावर चालायचं असं तुम्हाला वाटायला लागलं. म्हणजे कोण दोघं तिघं बाकी इथेच राहतात का सर्व?
मोठा मोठा बाजी दिला ना.
म्हणजे जे शिकलेले मुलं होते त्याच्यामध्ये चर्चा झाली आणि आम्ही डिसाईड केलं.
हा हा हा, अच्छा, भीमजयंती साजरी करण्याचं चालू केलं.
हां. मग त्याच्यानंतर मिटिंग घेतलं समाजामध्ये आणि त्यांचा पण होकार आला.
हा हा हा, भीमजयंती आता समोर भीमजयंती चालू ठेवणार दरवर्षी.
त्याच्यानंतर आम्ही समोर. हो, कंटिन्यू.
अच्छा अच्छा. तर आता भीमजयंती साजरी करत आहात, मग बाबासाहेबांच्या विचाराशी तुम्ही कनेक्ट झालेत आता असं म्हणायला काही हरकत नाही, जेव्हा भीमजयंती साजरी करायला लागले 2 वर्षापासून.
हां.
बाहेर राहून शिकतात का?
त्यांच्यामुळेच तर सुविधा भेटत आहे बाबासाहेबांमुळे.
बाबासाहेबांमुळे सुविधा मिळून राहिली आहे.
हा, हॉस्टेलवर शिकण्याचा अधिकार मिळत आहे, योजना मिळत आहेत, पार्टीचे पैसे मिळत आहेत पोरांना राहायला.
मग हा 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 हा, बार्टी मार्फत, हा, समाज कल्याण मार्फत.
हा.
तुमचा मुलगा कुठे राहतो आता? गडचिरोलीला?
नाही, चामोर्शीला राहतो.
चामोर्शीला राहतो.
हा.
हो का?
लहान गडचिरोली.
लहान गडचिरोलीला राहतो, चामोर्शीला. म्हणून तुम्ही आता बाबासाहेबांची जयंती साजरी करायला लागलेत. छान. चला, जय भीम.
जय भीम.
अच्छा.
हा सोडून दिला कॅम्प्युटरवाला. कॅम्प्युटर का भेटला तर सोडून दिला.
हा.